Chhagan Bhujbal यांच्याबाबत जास्त काही विचारू नका. त्यांनी लोकसभा लढवायचं ठरवलं की मग काय भूमिका घ्यायची हे मी त्यावेळी सांगतो. कट्टू मी nashik लोकसभेतून माघार घेत आहे. नाशिकमधून छगन भुजबळच महायुतीचे उमेदवार असणार हे दिल्लीतून पक्क झालं होतं. मात्र तीन आठवडे उलटले तरी देखील त्यांच्या नावावर कन्फर्मेशन काही येत नव्हतं. शिंदे गटाचे स्टँडिंग खासदार हेमंत गोडसे या जागेवर अडून बसल्याने नाशिकच्या जागेचा तिढा वाढला होता. महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांचा प्रचार अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला तरी देखील युतीचा उमेदवार ठरत नसल्याने हा वाद आणखीन चिघळू नये म्हणून भुजबळांनी अखेर निवडणुकीतून माघार घेतली आणि नाशिकच्या उमेदवारीचा तिढा अखेर सुटला. लवकरच शिंदेकडून हेमंत गोडसे यांचं नाव नाशिकसाठी पुढं केलं जाईलच. पण भुजबळांनी लोकसभेच्या मैदानातून माघार घेणं आणि मनोज jarange पाटलांनी भुजबळांना उमेदवारी मिळाली तर स्टँड घेण्याची केलेली भाषा याचा कनेक्ट लावून पाहिला तर भुजबळ मनोज जरांगेंना घाबरलेत अशा काहीशा तिखट प्रतिक्रिया maratha समाजातून येऊ लागल्यात. निवडणुकीतून माघार घेण्याची भुजबळांकडून अनेक कारणं सांगण्यात येत असली तरी या निर्णयाला jarange patil फॅक्टर कितपत कारणीभूत आहे? मराठ्यांना डिवचणं भुजबळांना अंगलट आलंय का? नाशिकच्या जागेवर उमेदवारीकडून महायुतीत घडलेल्या ए टू झेड घडलेल्या नाटकाची फुल टू कहाणी. नमस्कार, मी तेजश्री हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर पहिल्या टप्प्यातील मतदानही झालं, मात्र महायुतीच्या नाशिकच्या जागेचा तिढा काही सुटता सुटत नव्हता. शिंदे गटाचे स्टँडिंग खासदार हेमंत गोडसे यांनी उमेदवारीसाठी जोर लावला होता. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याबाहेर शक्ती प्रदर्शनापासून ते शिंदे कार्यकर्त्यांच्या थ्रू दबाव आणत होते. तर दुसरीकडे छगन भुजबळच या जागेवरून घड्याळाच्या चिन्हावर लढणार हे जवळपास कन्फर्म झालं होतं. नाशकात त्यांनी प्रचाराला सुरुवातही केली होती, पण अधिकृत उमेदवारी काही केल्या भुजबळांच्या वाट्याला येत नव्हती. तीन आठवडे उलटून गेले तरी हीच संदिग्धता कायम असल्यामुळे भुजबळांनी अखेर निवडणुकीतून माघार घेत असल्याचं क्लिअर केलं. पत्रकार परिषदेत भुजबळांनी नाशिकच्या तिकीट वाटपाची क्रोनॉलॉजी समजावून सांगितली. त्यांच्या बोलण्याचा सार असा होता की होळीच्या दिवशी आम्हाला ajit pawar यांचा निरोप आला होता. तेथे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे होते. नाशिकमधून chhagan bhujbal यांना उभं करावं असं थेट अमित शहांनी निरोप दिल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही मतदारसंघात जाऊन आढावा घेतला. आम्हाला वातावरण चांगलं असल्याचं लक्षात आलं. अल्पसंख्याक ओबीसी आमच्या बाजूने होते. त्यानंतर माझ्या उमेदवारीची मीडियामध्ये बातमी फुटली. हे सुरू झाल्यानंतर मी बातमी खरी आहे का हे चेक करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. ते म्हणाले की अमित शहा यांनी तुम्हाला लढावं लागेल असं सांगितलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा तीच लाईन रिपीट केली. मात्र या जागेवरून अजून उमेदवार